Hello everyone, welcome back to my channel my Marathi Shabdkosh. मित्रांनो, पाच रोज घेतले जाणारे वर्ड्स आणि त्याचे दोन समानार्थी, दोन विरुद्धार्थी शब्द अशा प्रकारे रोज आपण पंचवीस नवीन नवीन शब्द शिकत आहोत. रोजच्या पंचवीस शब्दांची जरी प्रॅक्टिस केली तरी लवकर vocabulary इम्प्रूव्ह होण्यासाठी तुमची मदत नक्की होईल आणि जेव्हाही गरज पडेल तुम्ही english बोलताना या शब्दांचा जास्तीत जास्त वापर करू शकतात. छोटे छोटे शब्द वापरूनच मोठे मोठे वाक्य बोलता येतात, त्यामुळे रोज घेतलेल्या शब्दांची प्रॅक्टिस नक्की करा मित्रांनो. आज आपल्या सिरीजचा अडोतीसावा दिवस आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मागचे व्हिडिओ नक्की बघा. तर आजच्या नवीन शब्दांना सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे गॉसिप, म्हणजे कानगोष्ट, गप्पा किंवा चुगली. याचेच समानार्थी शब्द बघूया. चटर म्हणजे गप्पा मारणे, साधारणपणे आणि अव्यक्त बोलणे. दुसरा शब्द रुमर म्हणजे अफवा, खोटी किंवा पसरवलेली माहिती. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. फॅक्ट म्हणजे सत्य, सत्य माहिती किंवा घटनांवर आधारित माहिती. दुसरा शब्द सायलेन्स म्हणजे मौन, काहीही न बोलणे. याचेच उदाहरण बघूया. They spent the evening gossiping about the latest news in town. त्यांनी संध्याकाळ शहरातील ताज्या बातम्यांबद्दल गप्पा मारण्यात घालवली. नेक्स्ट वर्ड ग्रॅब म्हणजे पकडणे किंवा हिसकावून घेणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. सीज म्हणजे जप्त करणे, ताब्यात घेणे किंवा पकडणे. दुसरा शब्द स्नॅच म्हणजे हिसकावून घेणे, जलद आणि जोराने घेणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. रिलीज म्हणजे सोडणे, मुक्त करणे किंवा ताबा सोडणे. दुसरा शब्द let go म्हणजे सोडून देणे, व्हायरल किंवा मोकळे करणे. याचेच उदाहरण बघूया. He quickly grabbed the book from the shelf. त्याने झपाट्याने शेल्फवरून पुस्तक पकडले. नेक्स्ट वर्ड ग्रेस म्हणजे कृपा, शालीनता किंवा सौम्यता. याचेच समानार्थी शब्द बघूया. एलिगन्स म्हणजे शालीनता, सौंदर्य आणि गोडपणाचा गुण. दुसरा शब्द चार्म म्हणजे आकर्षण, आकर्षकता किंवा मोह. विरुद्धार्थी शब्द बघूया. रूडनेस म्हणजे उग्रता, असभ्यपणा किंवा गोड न वाटणारे वर्तन. दुसरा शब्द क्लम्सीनेस म्हणजे अपारदर्शकता, अशुद्ध किंवा उग्र वर्तन. याचेच उदाहरण बघूया. He accepted the award with great grace. त्याने पुरस्कार खूप शालीनतेने स्वीकारला. Next word grade म्हणजे श्रेणी, स्तर किंवा गुण. याचेच समानार्थी शब्द बघूया. रँक म्हणजे दर्जा, कोणाच्या तरी स्थानावर आधारित श्रेणी. दुसरा शब्द लेवल म्हणजे स्तर, वर्गीकरण किंवा स्थिती. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. इन्फेरियोरिटी म्हणजे कमीपणा, कमी दर्जा किंवा स्तर. दुसरा शब्द डिक्लाइन म्हणजे घट, कमी होणे किंवा कमी दर्जाच्या दिशेने जाऊन झोपणे. याचेच उदाहरण बघूया. She received the highest grade in the exam. तिला परीक्षेत सर्वोच्च श्रेणी मिळाली. नेक्स्ट वर्ड ग्रॅज्युअल म्हणजे हळूहळू, क्रमाने होणारा किंवा कमी कमी होणारा. याचे समानार्थी शब्द बघूया. प्रोग्रेसिव्ह म्हणजे प्रगतिशील, हळूहळू सुधारणा होणारा. दुसरा शब्द स्टेडी म्हणजे ठाम किंवा स्थिर, एकसारखा आणि स्थिरपणे होणारा. विरुद्धार्थी शब्द बघूया. सडन म्हणजे अचानक, आश्चर्यकारक किंवा अचानक होणारा. दुसरा शब्द ॲब्रप्ट म्हणजे उचललेले किंवा अचानक, हाताने किंवा अचानकपणे होणारे. याचेच उदाहरण बघूया. The company experienced gradual growth over the years. कंपनीची वर्षानुवर्षे हळूहळू वाढ झाली. तर हे होते आजचे शब्द मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत नवीन शब्दांसोबत भेटूया. Thank you for watching. Bye.